हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स, तुम्ही मजेत ना? तर बघा, आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेचं आमच्या घरात सगळं काही निवांत चालू असतं बघा. आणि बाल्कनीची तुम्हाला स्थिती दाखवते बघा. हे सगळीकडे कपडेच कपडे आहेत आमच्या बाल्कनीमध्ये, कारण की नाही छोटी बाल्कनी आणि एकच बाल्कनी आहे त्यामुळे. आणि इकडे बघा आमचा पारूसा दोडका. ए पारूसा दोडका लाजतोच काय रे? पारूसा दोडका, ए पारूसा दोडका, पारूसा दोडका, पारूस दोडका. आमचा निमिष पारूस आहे बघा, ओरिओ खातोय. तर आजचं दिवसभराचं रुटीन कसं असणार आहे हे तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि ब्लिंकिटवरून बघा मी मस्तपैकी मला चिंच खाऊ वाटत होती म्हणून मी चिंच मागवलेली आहे. तर ही चिंच ॲक्च्युली ना ऑनलाईन भेटली, म्हणजे ब्लिंकिट हे ऑनलाईन ॲप आहे, ते आपल्याला 5 ते 7 मिनिटांमधून घरी आणून देतात. तिथे भरपूर प्रमाणामध्ये नाही का, बरेच जणांना माहीत पण असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते मी की तिथे बरेच आपल्या फळं, भाज्या, ग्रॉसरी सगळं काही तिथे भेटतं. त्यामुळे मी ते चिंच मला ॲक्च्युली दिसलं तिथं त्यांच्या साईटवरती, तर म्हणलं चला मस्तपैकी चिंच मागूया. आणि खूप दिवस झाले चिंच खाल्लेली नव्हती बघा, तर मस्त चिंचेचा बॉक्स मागितलेला आहे. तर हा चिंचेचा बॉक्स बघा 140 रुपयाला आहे. मला वाटतं I think हे ना 250 ग्रॅम आहे चिंच. तर खूप म्हणजे खूप टेस्टी आहे बघा, म्हणजे एकदम गोड आहे बघा, आणि खावं खावंशी वाटते. आणि एकदम मस्त असं प्रवासात म्हणा, कुठे जाताना टाइमपास करताना ही चिंच खायला खरं किती भारी वाटेल ना. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर लास्ट टाइम ना, हां बोला, काय बोला साहेब, का नाही बोलायचं, असंच आहे बघा.
काय
तर ॲक्च्युली मी लास्ट टाइम ना हैदराबादला गेले होते, तर तिथल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी एकदम मस्त आणि यम्मी होते. आणि तिथल्या खरंच खूप साऱ्या आठवणी आहेत आणि इतकं टेस्टी अशी भाजी होती. आणि तीच भाजी तुमच्यावर मी शेअर करणार आहे. पुरीवर बटाटे भाजी कशी बनवायची, सोलापूर स्टाईलनी वगैरे बनवतो, पुणेरी स्टाईलनी बनवतो, बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण हैदराबादमध्ये कशी बनवली होती ते तुमच्यावर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये बरंचसं काही तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि इकडे बघा काय चालू आहे, चोरून चोरून ते डस्टबिनमध्ये टाकायचं. मी आत्ता झाडू मारले, ॲक्च्युली माझ्याकडे बाई नाही आहे, आमचा फ्लॅट 1 BHKच आहे, त्यामुळे कसं झालं माहिती आहे का, मी बाई लावलेली नाही, खूप कंजेस्टेड होतं त्यामुळे. चला आता उशीर न करता आपण भाजी वगैरे बनवूया. गोड आहे ना, खूप टेस्टी आहे ना. चला तर आता इथे मी कणिक घेत आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घेत आहे, कारण की मला बनवायच्या आहेत पुऱ्या. तर ॲक्च्युली मी पुऱ्या कशी बनवते, त्यामध्ये बरेच जण रवा म्हणा मैदा असं मिक्स करतात, पण मी काय करते की डायरेक्ट मी गव्हाचं पीठ घेते आणि त्यानेच म्हणजे आपण जसं चपातीला पीठ असतं सेम त्याच मेथडने मी बनवते, काहीसुद्धा एक्स्ट्रा मी ह्यामध्ये घालत नाही. आणि असं केलं ना तरी पण खूप टेस्टी अशा पुऱ्या बनतात. तुम्ही एकदा करून बघा, खूप भारी असे लागतात बघा. त्यामुळे म्हटलं चला तसं साधे सिंपल राहिली तर कणिक कसं उद्या आपल्याला चपाती बनवता येते, नाही तर संध्याकाळी पण आपल्याला चपाती बनवता येते. त्यामुळे मी शक्यतो तरी कणकीचेच फक्त मी पुऱ्या बनवते. त्यामध्ये गव्हाचं पीठ घेते फक्त, त्यामध्ये रवा किंवा मैदा कसलंही मिक्स करत नाहीत. बरेच जण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पण घालतात पुरीमध्ये की सॉफ्ट पुऱ्या होतात असं म्हणणं आहे, पण माहीत नाही, मला ते नाही आवडत म्हणून मी काहीच घालत नसते खरं तर. तर बघा राहिलेलं कणकीचं आपल्याला संध्याकाळी चपाती, दुसऱ्याची चपाती बनवू शकतो. त्यामुळे तरी त्या फूड प्रोसेसरमधून मी ते कणिक मळून घेत आहे. आणि खरं सांगते, फूड प्रोसेसर जेव्हापासून मी वापरते ना, इतकं भारी वाटतं ना, म्हणजे काम इझी होतं ना, त्यासाठी मी ते कणिक तशी मळून ठेवलेली आहे. त्यानंतर बघा मी गेले होते हैदराबादला. त्या हैदराबादला तिथे आम्हाला ब्रंचमध्ये म्हणजे सकाळची ब्रेकफास्टला इतकी सुंदर अशी भाजी होती बघा, आणि अगदी साधी सिंपल होती. म्हणून म्हणलं चला तुमच्यावर पण शेअर करावा ती कशा पद्धतीने बनवलेली होती वगैरे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि तेल तापल्यानंतर बघा त्यामध्ये घातलेले आहे मी जिरी मोहरी. आणि जिरी मोहरी व्यवस्थित अशी तडतड करू लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे लसूण पेस्ट आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यामुळे कसं मस्तपैकी असं टेस्ट येते. शक्यतो काय करायचं मग बटाटा भाजी बनवताना तेल तापल्यानंतर जिरी मोहरी घालायचं, त्यामध्ये कढीपत्ता लसूण घातल्याने एकदम भारी अशी टेस्ट लागते. म्हणजे तेल तापल्यानंतर ज्यावेळेस आपण फोडणी देतो ना, ते एक वेगळ्या पद्धतीने टेस्टी लागतं. नाहीतर आपण तसंच तेल आहे आणि त्यात बरेच जण अशी मोहरी घालतात आणि मग ते अजिबात टेस्टी लागत नाही. पण तुम्ही अशा पद्धतीने केलं ना, खरं सांगते खूप टेस्टी लागतं. तर लसूण आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं नॉर्मली बनवतो ना त्याच पद्धतीने आहे, फक्त एक वेगळी पद्धत ह्यामध्ये होती, ते तुम्हाला पुढे कळेलच. खूप सिक्रेट असे आहे आणि मी खरं सांगू का, मला इतकी आवडली बटाटे भाजी, त्यामुळे म्हणलं चला तुमच्यावर पण शेअर करावं. तर ह्यामध्ये बघा बारीक चिरून मी ह्यामध्ये कांदा पण घातलेला आहे. कांद्यामुळे पण टेस्ट लागते. आपण नॉर्मल भाजी करताना तसे पण आपण ह्यामध्ये कांदा घालतोच, पण त्यामध्ये पण कांदा घातलेला होताच. म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावा. तर कांदा आपल्याला खूप छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा भाजत असताना बघा गॅस आपल्याला मीडियम करायचा आणि खूप असं फुल्ली गॅस केला तर बघा कांदा आपला करपला जातो आणि लहान गॅस केला तर खूप वेळ लागतो. त्यामुळे मीडियम गॅस करून आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये बघा आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर इथे बघा एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि टोमॅटोमध्ये बघा मी इथेच टोमॅटोमध्ये मीठ घालणार आहे, कारण की मीठ घातल्यानंतर बघा टोमॅटो पटकन आपला स्मॅश होतो आणि आपला गॅस पण वाचतो. म्हणून शक्यतो तरी टोमॅटो घातल्यानंतर फोडणीमध्ये पटकन मीठ घालायचं, म्हणजे मस्तपैकी ते टोमॅटो आपल्याला म्हणजे स्मॅश होतात लवकर आणि आपला गॅस पण वाचतो. तर बघा टोमॅटो, मीठ आणि कांदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, कारण की बघा मिठामुळं पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यामुळं आपलं टोमॅटो लवकरच म्हणजे मऊ व्हायला मदत होते. त्यामुळे मी तसं करते. आणि त्यावरती आता आपल्याला झाकण वगैरे ठेवून घ्यायचं आहे. आणि आता इकडे आपला टोमॅटो स्मॅश होतोय तोपर्यंत इथे मी बटाटा घेतलेला आहे. बटाटा पूर्ण स्मॅश करून घेते बघा, इथे एकदम पेस्ट बटाट्याची करून घेते. मिक्सरला फिरवलं तर चालतं, पण मिक्सरला खूप असे चिकट चिकट होतो, त्यामुळे मी शक्यतो हातानेच करते.
तर बघा पूर्ण असं स्मॅश करून घेत आहे हाताने. तुमच्याकडे स्मॅशर असं स्मॅशरनं केलं तरी चालतं, पण माझं स्मॅशर ॲक्च्युली धुवायला पडला आहे. म्हणलं जाऊ दे आता कुठं हे करत बसायचं, म्हणून मी हाताने स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि हाताने केलं तरी पण बघा खूप छान प्रकारे आपला स्मॅश होतो. मी सगळे बटाटे घेतलेले नाही आहेत बघा, त्यातला फक्त एकच बटाटा घेतलेला आहे. पहिल्यांदा बटाटे उकडायलाच ठेवले होते आणि त्यानंतर दुसरी कामं करायला घेतले होते. त्यानंतर बघा आता इथे मी मसाले वगैरे काढून घेत आहे. तर ह्यामध्ये कुठचा मसाला घालणार तुम्हाला पुढे कळेलच. त्यानंतर बघा आपला बटाटा पण खूप छान प्रकारे इथे स्मॅश झालेला आहे. आजकाल तुम्ही बघताय ना टोमॅटो असे खूप कडक यायला लागलेत बघा, म्हणजे नुसतं वरून वरून लाल लाल दिसतात आणि आतमध्ये असे घट्ट घट्ट असतात. आणि तरी पण बघा बऱ्यापैकी झालेला आहे आपला टोमॅटो स्मॅश इथे. आणि असा टोमॅटो ठेवला तरी चालतं. आणि खूप असं एकदम हे करायचं जर असेल तुम्हाला ना, त्यामध्ये तुम्ही मिक्सरला फिरून टोमॅटो घातलं तरी काही हरकत नाही. आता ह्यामध्ये बघा हळद घातलेला आहे, त्यानंतर गोडा मसाला आणि आमच्या सोलापूर स्टाईलचा इथे कांदा लसूण मसाला पण घातलेला आहे, काळं तिखट पण घातलेला आहे. एकदम मस्त आणि टेस्टी अशी भाजी बनते बघा. त्यानंतर मी ह्यामध्ये किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला घालून बघा एव्हरेस्टचा खूप जबरदस्त टेस्टी असं बनतं. सुहानाचं पण मिळतो पण माहीत नाही मला, त्या सुहानापेक्षा पण ना जो काय हा एव्हरेस्टचा आहे ना खूप टेस्टी लागतो. त्यानंतर बघा कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीमुळे एकदम टेस्ट वेगळी लागते बघा. कोणत्याही भाजीमध्ये आपण ज्यावेळेस कसुरी मेथी घालतो ना टेस्ट वेगळी लागते. त्यामुळे मी तर फोडणीमध्येच कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. तर सगळं आता मस्तपैकी मिक्स केलेलं आहे. आणि इथे बघा मी अजिबात जास्त प्रमाणामध्ये तेल घेतले नाही, कारण मला भाजीला तर्री करायची नाही आहे, त्यामुळे मी तर थोडंच तेल घेतलेलं होतं. त्यानंतर बघा ह्यामध्ये बटाटा जो काही मी स्मॅश केलेला होता ना तो बटाटा मी ह्यामध्ये घालून घेत आहे. स्मॅश केल्यामुळे बघा ह्यामध्ये आपल्याला कोणतेही टोमॅटोची ग्रेव्ही, कांद्याची ग्रेव्ही, नंतर आपल्या काजूची ग्रेव्ही, त्यानंतर ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, फुटाण डाळीचा कूट, कसलाही कूट घालायची गरज लागत नाही. पण काही जणांना कुट्ट्याची भाजी आवडतात, मलाही आवडतात पर्सनली, पण तुम्ही अशा पद्धतीने करून का जबरदस्त टेस्टी लागतं. ह्यामध्ये एक चमचासुद्धा तुम्ही कुट्टा घालायचा नाही बघा. अशा स्मॅश केलेलं हे पोटॅटो घालायचं, एकदम जबरदस्त टेस्टी असं हे भाजी बनते बघा. आता बाउलमध्ये मी हातानेच हे केलेलं होतं, तर म्हणलं चला स्मॅशर धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मग म्हणलं चला कढईमध्ये अशा प्रकारे स्मॅश करून घ्या. थोडंसं मला बटाटा जाणवत होतं, कारण की बघा एकदम असं आपल्याला बटाटे भाजी पातळ करायची आहे, कारण की आपल्याला पुरी बरोबर खायची आहे ना, त्यामुळे म्हणलं चला अशा पद्धतीने करावं. तर हे बघा स्मॅशरने पूर्ण स्मॅश इथे मी करून घेत आहे. आणि खरं सांगू का, स्मॅशरनं जेवढं स्मॅश होतं ना तसं हाताने होत नाही बघा, थोडे थोडे राहिलेच होते नाही म्हणलं तरी. आणि शेवटी मला ते स्मॅशरचं धुवून करावंच लागलं. त्याच्या आधीच केलं असतं तर बरं झालं असतं ना. असं असतं बघा आपण बायकांचं, थोडं आळस करायला जातो आणि नंतर हे असं होऊन बसतं.
त्यानंतर बघा इथे कट केलेले मी बटाटे आहेत ना ते ह्यामध्ये घालून घेत आहे. आणि आता बघा आपल्याला ह्यामध्ये कसलाही कुट्टा वगैरे घालायची गरज नाही आणि ऑलरेडी आपण फोडणीमध्ये आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता ह्यामध्ये मीठ पण आपल्याला घालायची गरज नाही आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं 2 ते 3 मिनटं आपल्याला हे उकळी आणून घ्यायचं आहे ह्याच्यावरती झाकण ठेवून आणि एकदम जबरदस्त आणि टेस्टी अशी भाजी बनते बघा. तर आता ह्यावरती मी मस्तपैकी झाकण ठेवते आणि 2 ते 3 मिनटं मस्तपैकी उकळी आणून देते, म्हणजे टेस्ट खूप छान येईल ह्यासाठी. तर बघा आपली मस्तपैकी ग्रेव्हीदार आणि एकदम टेस्टी आणि यम्मी अशी आपली बटाट्याची भाजी पुरीवर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर बघा तुम्हाला दाखवते, ह्यामध्ये बघा कसलाही कुट्टा, नारळाचा खीस, नारळाचं आपल्याला पावडर म्हणा कोणतंही काही घातलेलं नाही आहे, तरी पण बघा खूप छान अशी ग्रेव्हीदार झालेली आहे. आणि ते बटाटे स्मॅश करून घालतो ना त्यामुळे ते एकदम टेस्ट ग्रेव्हीला लागते बघा, एकदम जबरदस्त लागते. तर तुम्हाला सांगतो तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशा पद्धतीने झाली ती. त्यानंतर बघा इथे मी बनवलेला आहे पुलाव, कारण निमीची फरमाईश होती मम्मा पुलाव बनव. निमिषला अशा पद्धतीचा हा पुलाव आहे ना फ्राईड राईस, त्याला खूप म्हणजे खूप आवडतो. त्यानंतर बघा आता मस्तपैकी पुरी बनवणार आहे. मी ॲक्च्युली तेलकट खायचं बंद केलेलं आहे, पण तनीची फरमाईश होती मम्मा पुरी बनव, खूप दिवसाला पुरी बनवली नाही, त्यामुळे तुमच्यावर हे मला दाखवायचं पण प्रसंग आला तनिषमुळं की म्हणलं हैदराबादला जे काही पुरी भाजी खाल्ली होती ती भाजी तुमच्यावर शेअर करावी, कारण मला असं तसं तुमच्यावर एकदा तरी शेअर करायचंच होतं, कारण मी ठरलं होतं की मला खूप आवडले तर मला चला तुमच्यावर पण शेअर करावं. तनिष म्हणलाच आणि म्हणलं चला आता जाऊ दे, तर तनिष पण म्हणतोय आणि तुमच्यावर पण शेअर करायची वेळ आलेली आहे, म्हणलं चला करूयात. आणि इथे बघा मी कणिक जी काही मळून घेतलेली होती ना छान प्रकारे भिजलेली आहे. आणि कणिक बघा किती पण फूड प्रोसेसरमध्ये जरी केलं ना तर तेल टाकून आपल्याला थोडीफार आपल्याला अशा पद्धतीने चुरून घ्यावंच लागते. आणि बघा आपल्याला ज्यावेळेस पुऱ्या बनवायच्या असतात ना त्यास आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचं, म्हणजे कसं की छानपैकी आपल्याला पटकन होतं आणि छान पण बनतात पुऱ्या खरं तर, कारण की प्रत्येक वेळेस गोळे करत बसले ना खूप वेळ जातो, त्यामुळे मी असंच करते, खूप छोटे छोटे असे गोळे करून ठेवते. बरेच जण काय करतात अशी मोठी वगैरे चपाती लाटतात आणि त्याच्यानंतर मग त्याचे वाटी वगैरे अशाने छोटे छोटे आपल्या पुऱ्या वगैरे करून घेतात, पण मी तसं करत नाही खरं तर, कारण ओट्यावरती मला ना लाटायला वगैरे अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी तसेच करते, छोटे छोटे गोळे करून घेते. मला आता जेवढे पाहिजे तेवढे गोळे करून घेतलेले आहेत, कारण बघा पुऱ्या जास्त असे खाल्ल्या जात नाहीत बघा, तेलकट असते ना 3-4 लय झाल्या पुऱ्या 4 खरं तर आमची ते 4च्या वर कोणी पुऱ्या खात नाही, म्हणून मी जेवढे पाहिजे तेवढेच हे केलेलं आहे. जास्त कणिक मळलेली आहे कारण की संध्याकाळी पण बनवता येईल चपाती किंवा पुरी ह्यासाठी. तर इथे बघा पुरी बनवायची अगदी साधी सिंपल अशी मेथड आहे. इकडे तेल तापायला मी ठेवलेलंच आहे. पुरी बघा दोन्ही साईड मी लाटून घेते आणि त्यानंतर बघा कढईत तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पुरी घालून घ्यायची आहे आणि गॅस बंद केला बघा खूप पुरी म्हणजे तेल <laughs> सॉरी तेल तापलं होतं त्यामुळे. तर बघा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुरी करायचं आणि प्रत्येक पुरी आपली फुगते बघा अशा पद्धतीने केल्यानंतर डायरेक्ट टाकायचं आणि सोडून द्यायचं असं करायचं नाही, थोडंसं अशा पद्धतीने चमच्याने केलं ना पुरी खूप छान अशी टंब अशी फुगते बघा. तर खूप यम्मी आणि छान अशी आपली पुरी तळी गेलेली आहे बघा. तुम्ही करून बघा. नुसतं मी ह्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बाकी काहीही घेतलेलं नाही. बऱ्याच जणांचं ओपिनियन असते की त्यामध्ये रवा घाला म्हणजे पुरी खूप छान फुगते, कारण रवा ज्यावेळेस ते मुरला जातो ना त्यामुळे पुरी अशी फक्त बनतात. पण मी गव्हाच्यानीच करते. तर बघा किती छान टंब आणि टेस्टी अशी पुरी बनते. तर आता दुसरी एक तुम्हाला लाटून दाखवते. आणि एका साईडनं लाटतात बरेच जण पुऱ्यांचं, पण माझं कसं असतं मी दोन्ही साईडनं पुऱ्या चपाती असते ना ते लाटून घेते आणि खूप छान प्रकारे बघा पुरी फुगतेच नाही म्हटलं तरी पण. तर दुसरी पण पुरी तुम्हाला मी दाखवते. हे बघा अशा पद्धतीने चमच्याने वरती तेल हे केलं ना खूप छान प्रकारे पुरी आपली टंब अशी फुगते. तर बघा मस्त यम्मी आणि अशी पुरी तयार झालेली आहे. तर बघा तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
आता आमचा संस्कृत चालू.
तर इथे बघा सॅटर्डेचा मेनू मस्तपैकी आपली यम्मी बटर भाजी, पुरी आणि तळण थोडंसं तळलेलं होतं आणि मस्तपैकी पुलाव अशा पद्धतीने आजचं हे मेनू आहे.
हे पाच असतं ना, तर आता आमचं संस्कृत चालू.
तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून खावा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मस्तपैकी जेवते. दुपारचे 2 वाजलेले आहेत, खूप उशीर झालेला आहे बघा जेवण करण्यासाठी. तर चला पटकन जेवण करते. आणि ओट्याचा राडा मी काहीसुद्धा आवरलेला नाही आहे आणि ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर केलेला होता, पण अचानक इतका आवाज मला त्यामध्ये जाणवायला लागला म्हणून म्हटलं जाऊ दे तिकडे. तर हे बघा राडा वगैरे पडलेला आहे. तर इथून पुढचा जे काही रुटीन असणार ते पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल. चला तर मग बाय.